नमस्कार प्रेक्षकांनो, सुप्रभात. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत, ऐश्वर्याचं चॅलेंज हरवण्यासाठी आलेल्या ऐश्वर्याचा चांगलाच बदला घेतलेला आहे बैलाने, कारण बैलाच्या धक्क्याने ऐश्वर्या ही त्या चिखलात पडते आणि पूर्ण तोंड तिचं काळं होतं. तेव्हा आता अशाच अवतारात ती घरी येते आणि तिला इकडे आजी आणि सारंग काही ओळखतच नाही. ते म्हणतात की ही बाई कोण आहे, तुम्ही कशा काय आतमध्ये आल्यात? तेव्हा आता जोरात ती ओरडते ऐश्वर्या की ऐश्वर्या आहे मी, तुमच्या वहिनी आणि भावामुळे माझी ही हालत झालेली आहे. त्या जानकीमुळे मला चिखलात पडावं लागलं आणि मला चिखल लागला आहे. तेव्हा आता मी सोडणार नाही, मी अशी तिची वाट लावते ना आता बघाच, असं म्हणून ती धमकी देत असते. मात्र तिचा असा अवतार पाहून सारंगला आणि आजीला खूप हसू येत असतं. तर आता सारंग म्हणतो, पण तुमच्याशी ते असं का वागले? तेव्हा आजी म्हणते की अगं तो तर कुस्तीपटू आहे ना ऋषिकेश, मग तो काय हातात माती घेऊन फिरतो का? तेव्हा आता बैलामुळे धक्का लागून मी पडली आणि मला चिखल लागले असं ती रागातच म्हणते आणि रूममध्ये निघून जाते. तर इकडे आता गुलाबा ओवीला शाळेतून घेऊन जाणार असतो, पण हे त्याचं बोलणं सौमित्राने ऐकलेलं असतं, म्हणून त्या म्हणतात की आज ओवीला तू नको तर मी जाते. म्हणून सुमित्रा ह्या ओवीला भेटायला शाळेत जातात आणि तिला पाहून त्या घट्ट मिठी मारतात आणि बऱ्याच वेळ त्या तिच्याबरोबर खेळत असतात. पण दुसरीकडे ऋषिकेश हा मार्केटमधून जात असताना त्याला गुलाब दिसतो आणि मग तो विचारू लागतो की काय रे, तू ओवीला आणायला जाणार होतास ना, गेला नाही का? मग गुलाब म्हणतो नाही, मी नाही गेलो. आणि असं म्हटल्याबरोबर ऋषिकेश हा धावतच ओवीच्या शाळेत आलेला असतो. आता इकडे आता ओवीबरोबर सुमित्राला पाहून त्याचा खूप संताप होतो आणि मग आता तो काही रिॲक्ट होणार त्याच्या अगोदरच तिथे आता गुलाबने फोन केल्यामुळे जानकी पोहोचलेली असते. तर इकडे ऋषिकेश हा जोरात ओवीला आवाज देतो आणि सुमित्रा ह्या एकदम आश्चर्यचकित होऊन ऋषिकेशकडेच पाहू लागतात. तेव्हा आता ऋषिकेश सुमित्राला काही म्हणायच्या तिकडे जानकीने एंट्री केलेली आहे. तेव्हा आता ऋषिकेश कशा प्रकारे सुमित्राबरोबर रिॲक्ट होतोय आणि जानकी कशा प्रकारे त्यांची बाजू घेऊन मॅटर सॉल्व्ह करते हेच आपल्याला पाहायचं आहे. पाहत राहा घरोघरी मातीच्या.